पण मला असं वाटतं अजूनही काहींना मामाच्या दरबारातला नियम हा कळालाच नाही. पाच दिवस झालं पालखी येऊन, पण तरी सुद्धा मला असं वाटतं मामाच्या दरबारातले काही नियम या भाविक भक्तांना का बरं कळाले नाहीत अजून? इथं जमलेल्या भाविक भक्तांना एक साधा सोपा सरळ प्रश्न आहे, याच्यातलं कुणाचं घर असं आहे की ज्यांच्या घरात देवघर नाही, अशानं बोटवर करा बरं. म्हणजे शंभर टक्के लोकांच्या घरामध्ये देवघर आहे. खरं आहे की खोटं आहे माता माऊल्यांनी? आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एका कोपऱ्याला देवघर आहे. मग मला सांगा, याच्यातलं कोण कोण देवघरात चप्पल घालून जातं बरं? कोण कोण जातं? बोटवर करा बरं. कुणी सुद्धा देवघरापर्यंत चप्पल घालून जात नाही. जसं घरामध्ये असणारं छोटंसं घर, त्याला आपण देवघर म्हणतो, ज्याच्यामध्ये देवाला बसवलं जातं, ज्याच्यामध्ये देवाला स्थापित केलं जातं, त्याला जर आपण देवाचं घर म्हणतो तर हे काय आहे? हेही देवाचंच घर आहे. ऐका, मी जेव्हापासून मामाच्या दरबारात कीर्तन करते, मीच नाही, हे आमचे लहान लहान लेकरं सुद्धा जिथं गाडी असेल तिथपर्यंत चपला काढायच्या. मामाच्या या प्रांगणामध्ये सुद्धा चप्पल घेऊन यायची नाही. एखाद्याला शक्य नसेल ना, त्यांना थोडंसं लांब काढा, पण मामाच्या दरबारात चप्पल घालून येऊ नका. मामाच्या दरबारातला नियम आहे, तुम्ही अभंग कोणत्याही संतांचा घ्या, पण चरित्र मात्र माझ्या बाळू मामांचंच सांगावं लागतं. मामाचा दरबार म्हणजे सर्वसामान्य दरबार नाही. मामाच्या दरबारामध्ये तेहतीस कोटी देव हजेरी लावतात. सर्वसामान्य दरबार माझ्या मामाचा नाही. मामाच्या दरबारात कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही. मामाच्या दरबारात कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही. मामाच्या दरबारात कुणी गरीब नाही, कुणी श्रीमंत नाही. मामाच्या दरबारात कुणी वेडा नाही आणि कुणी शहाणा नाही. प्रत्येकाला समान न्याय, समान अधिकार माझ्या मामाच्या दरबारात मिळतो. अहो, शहाण्याला सगळं जग जवळ करेल, पण वेड्याला सुद्धा जवळ केला जातो. तो एकच दरबार, तो म्हणजे माझ्या बाळू मामाचा दरबार. मामाच्या दरबारातला नियम आहे, इथं आल्यानंतर आपल्या हातानं पुण्य नाही झालं तरी चालतं, पण मामाच्या दरबारात येऊन पापाचे भागीदार व्हायचं नाही. देवानं एवढा सुंदर देह दिलेला आहे, आपल्या हातानं टाळी वाजलीच पाहिजे आणि मुखानं भजन झालंच पाहिजे. कारण देवी दिला देह भजना गोमटा आणि तो या झाला फाटा बाधिकेचा. सुंदर असं सगळ्यांनी भजन करायचं. पण ज्यावेळी भजन म्हणेल, तुम्हाला एखादं भजन आवडलं, एखादं वाक्य आवडलं, त्यावेळी टाळी वाजवा. मध्येच टाळी वाजवू नाही तर ते म्हणतील, ताई तुम्हीच सांगितलं टाळी वाजवा.
अभंगाला न्याय मिळावा म्हणून अगदी एक मिनिटामध्ये भावार्थ सांगणार आहे, त्यानंतर माझ्या मामाचं चरित्र सांगणार आहे. बाळू मामाचं दास कशासाठी व्हायचं आणि बाळू मामाचं दास झाल्यानंतर आम्हाला काय मिळेल? प्रत्येकाच्या भक्तीमध्ये, प्रत्येकाच्या सेवेमध्ये कुठे ना कुठे स्वार्थ दडलेला आहे. अगदी माझ्या तुमच्या सहित प्रत्येकाच्या भक्तीमध्ये कुठेतरी स्वार्थ दडलेला आहे. अं, काही माणसं म्हणाली, ताई जर आम्ही मामांची भक्ती केली तर मामा आमच्या करता नेमकं काय करतील? ऐका ना, ज्यावेळी तुम्ही मामांचे दास होताल त्यावेळी माझा बाळू मामा तुम्हाला इहलोकातच नाही तर त्रैलोक्यात कसलीच भीती ठेवणार नाही. आम्हा हरीच्या दासा काही आणि भय नाही त्रैलोकी. माणसं म्हणली, का हो ताई मामा त्रैलोक्यात भीती ठेवत नाही म्हणजे मामा भक्ता करता नेमकं काय करतात? तर देव उभा मागे पुढे आणि उगवी पुढे संकट. माझा मामा भक्ताच्या मागे उभा राहतो, माझा मामा भक्ताच्या पुढे उभा राहतो. भूतकाळातलं संकट हे पाठीमागून येतं म्हणून देव मागे, भविष्य काळातलं संकट हे समोरून येतं म्हणून देव पुढे. काही माणसं म्हणाली, ताई एक भविष्य काळ आणि एक भूतकाळ दोनच काळ आहेत का हो? तिसराही आहे ना, तो म्हणजे वर्तमान काळ. पोरी फारच हुशार आहेत बरं, असं बोललं पाहिजे बरं कीर्तनात. वर्तमान काळ आहे ताई, देव मागे उभा राहतो, देव पुढे उभा राहतो, मग बाळू मामा बरोबर उभे नसतात का? बाळू मामा फक्त भक्ताच्या बरोबर उभे नसतात तर कुठे असतात? ऐका, माझ्या मामाने जाताना सांगितलं, माझ्या मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, पण तो पतोर या जगाच्या पाठीहून कुठून मी मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टाचाखाली उभा आहे, पण जो मला नाही म्हणाल त्याला मी कधीच नाही, त्याला मी कधीच नाही. हे मामानं जाताना सांगितलं, माझा भक्त जर मला आहे म्हणाला ना, मी माझ्या भक्ताच्या टाच खाली उभा राहतो, पण जो मला नाही म्हणतो त्याच्याकरता मी कधीच नसतो. देव भक्ताच्या मागे पुढे आणि बरोबरही उभा असतो, पण ज्याची जशी भक्ती असेल देव त्याला तसाच प्राप्त होतो. जैसा केला तैसा होय आणि धावे सोय धरुणे. ज्याची जसा काळ असेल, जशी वेळ असेल तसा भगवान परमात्मा त्या भक्ताकरता धावून जात असतो. आणि शेवटच्या चरणात मात्र तुकोबाराय यांनी सांगितलं, देवानं जर त्रैलोक्यात भीती ठेवली नाही, देव जर मागे पुढे उभा राहून सांभाळ करू लागला, देव टाचखाली उभा राहू लागला, देवानं पाहिजे ते वेळेला धावून येऊ लागला, तर संसारामध्ये दुःख उरणार आहे का? माता माऊल्यांनो, खरंच उरेल का हो दुःख संसारात? खरं खरं सांगा.
बोलत चला. माझी भाषा समजते ना तुम्हाला? समजते ना? संसारामध्ये दुःख उरणार नाही. पण तुकोबाराय म्हणले ज्यावेळी तो देव आपल्याला सुख देत असतो त्यावेळी माणसाकडून एक चूक घडते. ज्या देवानं आम्हाला सुख दिलं त्या देवाचाच माणसाला विसर पडतो. ज्या देवानं आम्हाला सुख दिलं त्या देवाचाच माणसाला विसर पडून जातो, कारण माणसाची जातच ही कृतघ्न आहे, कृतघ्न. म्हणून तुकोबाराय म्हणले असं करू नका. काय करायचं तर तुका म्हणे असो सुखे आणि गावू मुखी विठोबा. ज्या देवानं तुम्हाला सुख दिलं ना त्या देवाचं नामस्मरण या मुखानं करायचं आणि मग देव काय करेल तर देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आज या अंदरसूल गावामध्ये बाळूमामांची सेवा सगळेजण करताय, पण तरी सुद्धा तुकोबाराय म्हणले दास झालं पाहिजे. म्हणजे भक्ती वेगळी आणि दास्यत्व वेगळं का? भक्ती वेगळी आणि दास होणं वेगळं आहे. भक्ती तर कुणीही करेल. जर आपल्यात कोणी डॉक्टर बसले असतील आणि त्या डॉक्टरांकडे एखादी क्रिटिकल ऑपरेशनची केस जर आली, त्यावेळी क्रिटिकल ऑपरेशनची केस ज्यावेळी हातामध्ये येतात पहिल्यांदा घरच्यांच्या सह्या घेतात. जर काही झालं तर ही जबाबदारी सर्वस्व माझी नाही. पहिल्यांदा घरच्यांच्या सह्या घेतल्या जातात आणि ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्याच्या अगोदर त्या हॉस्पिटलमध्ये एक छोटंसं मंदिर असतं किंवा देवाचा छोटासा फोटो असतो. डॉक्टर देवाला हात जोडतात आणि देवाला सांगतात, देवा प्रयत्न करणे जरी माझ्या हातात असले तर यश देणे मात्र तुझ्या हातात आहे. म्हणजे डॉक्टरांची एक प्रकारची काय झाली, भक्ती झाली. परंतु हे भक्ताचं लक्षण नाही. त्या देवाचं दास झालं पाहिजे. काही माणसं म्हणली का हो ताई मामांची बघा इथे आली म्हणून तुम्ही सांगता मामांचं दास झालं पाहिजे, मामांचं दास झालं पाहिजे. आणि आजही आमची भावकी समोरच बसलेली आहे. मला आल्यानंतर कारभारींनी सांगितलं ताई महारनवरच आहेत बर का. आनंद वाटला. काही माणसं आजही म्हणतात की बाळू मामा देव म्हणजे फक्त धनगराचा देव. काही लोक आजही म्हणतात की बाळू मामा देव म्हणजे फक्त धनगराचा देव आहे. त्यांनी कान उघडे करू ऐका.
देव आणि संत कधी जाती करता आणि कुळा करता जन्माला येत नाही. हा तेहतीस कोटी देवांच्या सभेमध्ये प्रश्न निर्माण झाला होता. जरा लक्ष देऊ नका, तुम्हाला हसवण्याकरता मी अजिबात इथपर्यंत आलेली नाही. माझ्या मामाचं चरित्र तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे याकरता मी इथं आलेली आहे. तेहतीस कोटी देवांच्या सभेमध्ये प्रश्न निर्माण झाला. प्रत्येक कुळामध्ये संतांनी जन्म घेतला, फक्त धनगरच असं कुळ राहिलं की या धनगर कुळात कोणत्या संतांनी जन्म घेतला नाही. कारण पूर्वी सगळ्यात कमी समजलं जायचं तो धनगर समाज होता. पूर्वी सगळ्यात कनिष्ठ समजला जायचा तो असणारा हा धनगर समाज. अहो कोणता धनगर? ज्या जनावराला दावच नाही त्या जनावराच्या मागे फिरणार हा धनगर. कोणता धनगर? स्वतःच घर असूनही स्वतःच्या घरात न राहणारा आणि त्याच मुख्य जनावराच्या मागे फिरणारा हा धनगर. कोणता धनगर? पूर्वी धनगर सगळी काळ्या वर्णाचे होते. पूर्वी धनगर सगळे काळ्या वर्णाचे होते, कनिष्ठ समजलं जायचं. या धरणीला आई समजतात आणि तिच्या कुशीमध्ये झोपतात तो असणारा हा धनगर. आकाशाचं छत करतात आणि या धरतीची गादी करून राहतात ते असणारे धनगर सर्वात कमी समजलं जायचं. या कुळात नेमकं कोणत्या संतांनी जन्म घ्यायचं? तेहतीस कोटी देवांना प्रश्न पडला. त्यांच्या सभेमध्ये प्रश्न निर्माण झाला की या कुळामध्ये कोणत्या संतांना जन्म घ्यायचा. त्यावेळी ज्या देवाला भोळं म्हटलं गेलं, भोळा देव माहितीये ना, भोळा शिव भोळा चक्रवर्ती आणि त्याचे पाय माझे चित्ती. अहो त्या देवाला भोळा म्हटलं गेलं. भगवान शंकर स्वतः उठले, भगवान शंकरांना सांगितलं मी स्वतः या धनगर कुळात जन्म घेईल आणि फक्त धनगर कुळालाच नाही तर माझ्या भक्तांचा उद्धार आणि दुर्जनांचा संहार मी करेल. भगवान शंकरांना शब्द दिला. पण काही देवता म्हणले, देवा अहो धनगर कुळात जन्म घ्यायचा आहे, पण तो नेमका घ्यायचा कुणाच्या घरी, कुणाच्या पोटी? त्याच्याकरता ती आईची कूस तेवढी पवित्र पाहिजे. देव जन्माला यायचं म्हणजे असंच कुणाच्याही पोटी येईल का जन्माला? रामप्रभू जन्माला यायचे असंच कुणाच्याही पोटी येतील का? अजिबात नाही. भगवान श्रीकृष्णाला जन्म घ्यायचा होता असंच कुणाच्याही पोटी घेतला का? अजिबात नाही. माझ्या मामाला जन्म घ्यायचा होता, भगवान शिवाला जन्म घ्यायचा होता, त्यानं सांगितलं आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथांचं मंदिर आहे आणि त्या हलसिद्धनाथांची भक्ती करणारी एक महिला आहे, नाव तिचं सुंदरा देवी. अक्कल गावामध्ये राहते, माहेरामध्ये हलसिद्धनाथांचं मंदिर आहे आणि तिनं देवाला साकडं घातलंय की माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल की त्याचा इहलोकातच नाही तर त्रैलोक्यात झेंडा मिरवला पाहिजे, त्रैलोक्यामध्ये झेंडा मिरवला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं बाळू मामा नेमका काय आहे आणि बाळू मामामध्ये किती मोठं सामर्थ्य आहे हे आम्हाला लॉकडाऊन मध्ये कळालं. ज्यावेळी कोरोनाचा काळ आला होता ना त्यावेळी आम्हाला कळून चुकलं नेमकं बाळू मामा आहे तरी काय. माझ्या मामानं त्यावेळी भाकणुकीत सांगितलं तेहतीस कोटी देवाची दारं बंद होतील आणि एकट्या बाळू धनगराची घंटा रानमाळात वाजत राहील, रानमाळात वाजत राहील. तेहतीस कोटी देवाच्या दाराला कुलप लागलं, पण एकही दिवस माझ्या मामाची सकाळ संध्याकाळ आरती चुकली नाही. ही देवामधलं सामर्थ्य आहे. भगवान शंकरानं सांगितलं ते सुंदर देवीच्या पोटी मी जन्म घेणार आहे. आणि खऱ्या अर्थानं सगळ्या देवी देवतांना आनंद झाला की या धनगर कुळामध्ये सुद्धा आता भगवान शिवानं अवतार घ्यायचा ठरवला. आता भगवान शिव या अरभावी कुटुंबामध्ये जन्माला येणार होते, तेही बाळू मामाच्या रूपाने जन्माला येणार होते. आई सुंदरा देवीच्या गर्भामध्ये या देवानं पाऊल टाकलं. आई सुंदरा देवीच्या गर्भामध्ये या देवानं पाऊल टाकलं. आपल्या सर्वांना बाळू मामाचा जन्मकाळ माहिती आहे. महिना मागून महिने चालू झाले. बघता बघता माझ्या सुंदरा देवीला सातवा महिना लागला. माझ्या सुंदरामाईला सातवा महिना लागला. चेहऱ्यावरती इतकं तेज होता. माता माऊली हो जरा लक्ष देऊन ऐका, या सुंदरा देवीच्या चेहऱ्यावरती इतकं तेज होतं, लाखो सूर्यांना लाजवेल इतकं तेज सुंदरा देवीच्या चेहऱ्यावरती आलं का? गर्भामध्ये वाढणारा सर्वसामान्य नव्हता, दुर्जनाचा संहार करणारा होता. सातव्या महिन्यामध्ये माझ्या माता माऊल्यांना डोहाळे लागतात. कुणाला चिंच खाऊ वाटते, कुणाला बोरं खाऊ वाटतात, कुणाला आंबट खाऊ वाटतं, गोड खाऊ वाटतं, तिखट खाऊ वाटतं, तुरट खाऊ वाटतं. अं, जरा कुणाचे वेगळे डोहाळे असतात, कुणाला माती खाऊ वाटते, कुणाला राख खाऊ वाटते, काही खाऊ वाटून सांगता येत नाही. पण सुंदरामाईचं डोहाळं जगाच्या वेगळं होतं का? देवाची आई होणार होती, एक संत पोटी जन्माला येणार होते. सुंदरामाईला डोहाळा लागला आणि सुंदरामाई मालकाला सांगू लागली, मायप्पाला सांगू लागली, मालक मला नंदीवर बसायचंय, मालक मला नंदीवर बसायचं आणि नंदीवर बसून मालक मला देव दर्शनाला जायचं.
तांत्रिका मांत्रिकांना चाहूल लागली की आपला संहार करणारा कुणीतरी जन्माला येणार आहे, आपला संहार करणारा त्या अरबावे कुटुंबात जन्माला येणार आहे. मायप्पाला सांगावा धाडला, अरे मायप्पा, तुझ्या बायकोच्या पोटी जो जन्म घेणार आहे ना तो तुझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. मायप्पाच्या हातपाय थरथर कापू लागले, हात जोडले, काय करावं लागेल? म्हटले संपव त्याला पोटातच, जन्मालाच येऊ देऊ नको. अनेक पर्याय केले, पण देव कोणाच्या बापाचा ऐकणार आहे? वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता. बाबा हे सगळं काही त्याच्या सत्तेने चालू आहे. तुझ्या सत्तेने वेदाचे बोलणे, सूर्याचे चालणे तुझ्या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी आणि वर्म ही जाणून शरा. सगळं काही त्याच्या सत्तेने चालू आहे, तो कुणाला संपणार? आता मात्र बायकोचं वेगळंच डोहाळं पाहून मायप्पाला हे वाईट वाटू लागलं. माझी सुंदरा काही अशी होती का? माझी सुंदरा काही अशी होती का? बैलावर बसायचं म्हणते माता माऊलींना, कोणती बाई म्हणेल बैलावर बसून देवाला जायचं? डोहाळं काही आगळं वेगळं होतं. बघता बघता आठवा महिना लागला, नववा महिना लागला, नऊ महिने नऊ दिवस भरत आले. आणि सुंदरामाईनं एकादशीच्या दिवशी मालकाकडे एक इच्छा केली. मालक, ओ मालक, माझी ना एक इच्छा आहे बघा. काय ग? माझी इच्छा आहे आपल्या घरी भजनाचा कार्यक्रम करावा. भजनाचा कार्यक्रम चालेल ना? स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राजस हट्ट हे तीन हट्ट असे की ते पुरवावेच लागतात. सांगितलं ठीक आहे. भजनी मंडळ बोलवलं गेलं, सायंकाळी भजन चालू झालं. भजनाचा आवाज कानावरती, पखवाजाचा आवाज, टाळाचा आवाज, अभंगाचा आवाज कानावरती पडू लागला. भजनाचा आवाज जसा कानावरती पडू लागला ना, माझ्या सुंदरामाईनं तांडव नृत्य करायला चालू केलं. तांडव नृत्य करताना पाहून नवव्या महिन्यामध्ये बायको तांडव नृत्य करते. मायप्पाला वाटलं खरंच आता हिच्या पोटी जो जन्म घेणार आहे ना तो माझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहत नाही, तो आता माझ्या कुळाचा नाश करणार. मनोमन नाराज झालेला तो मायप्पा आता काय करावं काही सुचेना. पण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी, द्वादशी दिवशी सायंकाळी चार वाजू लागले. सुंदरामाईच्या पोटामध्ये तीव्र अशा बाळंतपणाच्या वेदना चालू झाल्या, कळा चालू झाल्या, जीव कासावीस होऊ लागला, बाळ जन्माला घालायचा. पूर्वी काही सीझर करण्याची व्यवस्था नव्हती, आता ते सीझर डिलिव्हरी झाली आणि आईचं लेकरावरती असणारं प्रेम हळूहळू हळूहळू कमी होऊ लागलं.
पोटामध्ये तीव्र अशा वेदना होऊ लागल्या. देव जन्माला यायचा सुखासुखी येणार नव्हता. आता ओठ कोरडे पडू लागले. सुंदरामाई बेशुद्ध झाली. देवानं विचार केला, एवढा त्रास आपल्या आईला देणं बरोबर नाही. बरोबर चार वाजून तेवीस मिनिटानं हा जगाचा बाप, ब्रह्मांडाचा नायक, आदमापूरचा राजा, सृष्टीचा करता करविता माझा बाळू मामा जन्माला आला. आणि खऱ्या अर्थानं देवी देवतांनी माझ्या मामावरती त्या फुलांचा वर्षाव केला. मायप्पाला लेकराचा आवाज आला, दरवाजा उघडला आणि खऱ्या अर्थानं जसं की काय सूर्याचं तेज त्या खोलीमध्ये पडलं असं त्या लेकराच्या चेहऱ्यावरती तेज दिसू लागलं. लेकरू हसू.